नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, भारताला जॅकपॉट लागला आहे. देशात सोन्याची खाण सापडली आहे. अर्थव्यवस्थेमध्ये परिवर्तन घडणार आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. हे जसं आपण वर्णन भारताचं केलं जात होतं, एकेकाळी भारतात सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं. देशात सोन्याचा दर काही दिवसातच 1 लाखाचा ऐतिहासिक आकडा पार करण्याच्या उंबरठ्यावर आहे. अशा स्थितीतच एक आनंदाची अशी बातमी समोर आली आहे. भारतात सोन्याची खाण सापडली आहे. तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनी सोन्याची खाणच शोधून काढली आहे. पाहूया कुठे सापडली आहे ही सोन्याची खाण आणि याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिजांचे केंद्र मानलं जाणारं ओडिसा राज्य हे सोन्याच्या खजिन्यासाठी पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. शास्त्रज्ञांनी राज्यामध्ये सोन्याचा साठा शोधून काढलाय. नजीकच्या भविष्यात या सोन्याच्या खाणींचा लिलाव केला जाणार आहे. खडकांचा आणि खनिजांचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांना ओडिसातील सुंदरगड, नवरंगपूर, केओझर आणि देवगड या जिल्ह्यांमध्ये सोन्याचा साठा मोठ्या प्रमाणात सापडला आहे. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया ही संस्था सोन्याचा शोध प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे. असंही भारतीयांचे सोनंप्रेम काही कमी नाही. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे तब्बल 24,000 टन सोनं आहे, जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्यापैकी 11% आहे. एकीकडे सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असताना ओडिसातील सोन्याचा साठा दिलासादायक आहे. त्यामुळे ओडिसा नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.